बातमी आहे मंचर येथून. स्वॅग अकॅडमीच्या वतीने सर्व क्षेत्रातील व्यक्तींचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. स्वॅग अकॅडमीच्या संस्थापिका शिल्पा दीक्षित यांनी समर कॅम्पचे आयोजन केले होते. या कॅम्पच्या समारोपाच्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक 5 जून रोजी लहान मुला मुलींनी 15 दिवस स्वॅग अकॅडमीमध्ये सहभाग घेतला. त्यांच्या डान्स स्पर्धेचे आयोजन करून वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगे, कलाकार गणेश भरडे, फॅशन डिझायनर डॉलर उटी, सेलिब्रिटी कोरिओग्राफर आकाश दांडेकर, कल्पवृक्ष पोलीस भरती अकॅडमी राजगुरुनगरचे आकाश शिंदे, अक्षय खैरे, नाद एकच बैलगाडा शर्यत गाण्याचे प्रोड्युसर वझार शेख, कोरिओग्राफर प्रशांत रोकडे, फोटोग्राफर प्रतीक सईद, प्रवीण महाजन, अनिकेत भागवत, अक्षय खबडे आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूयात.
ओ करके इशारे ओ लड़की.
तुमच्या फॅमिली येळेवालीला घेणार.
सर्व छोटे बच्चे, त्यांचे पालक, अकॅडमीच्या दीक्षित मॅडम, त्यांचे सहकारी, सर्वप्रथम मला जर बोलायची संधी दिली, मला वाटतं त्यांना माहीत असावं की मला काहीतरी काम असेल आणि मला लवकर जाण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांनी मला पहिल्यांदा बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मित्रांनो, आपण पाहत असतो की आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप काही आपल्याला करायचं असतं आणि फक्त आपण ठरवतो पण कुठलंच काही होत नसतं. आणि आपण पाहतो आता जीवन फार अवघड, खडतर होत चाललंय आणि त्या पद्धतीने सगळे पालक आपल्या पाल्यांसाठी काही ना काही करायचं, पाल्यांसाठी मी हे करेल, पाल्यांसाठी ते करेल, माझ्या मुलासाठी हे करेल, असं त्यांच्या डोक्यात वेगवेगळ्या आयडिया असतात. परंतु मला या ठिकाणी एक <clears throat> महत्त्वाचं दोन गोष्टी नमूद कराव्याशा वाटतात की आपण शाळेत मुलांना घालतो, पण शाळेमध्ये मुलं एवढ्या आनंदाने कधीच जात नाही. जातात का? कधीच जात नाही शाळेत, रडत असतात. आज नको, माझं पोट दुखतंय, <clears throat> मला काय बरंच वाटत नाही. परंतु हा जो समर कॅम्प आहे, समर कॅम्पला मुलं एकदम आनंदाने जातात, मला जायचंय, मला करायचंय आणि त्यांच्यामध्ये उत्साह असतो.